आज जे सतरा तारखेला महालमध्ये जी दंगल घडली होती तेथील एकशे चौवेचाळीस संचारबंदी संपूर्ण दंगलग्रस्त भागामध्ये लागलेली होती आणि संपूर्ण अकराही दंगलग्रस्त भागातून संचारबंदी उठवण्यात आलेली आहे. दंगलग्रस्त भागाचा दौरा सीपी रवींद्र कुमार सिंगल नागपूर यांनी यांच्या संपूर्ण उपस्थितीमध्ये दंगलग्रस्त भागाची पाहणी करण्यात आलेली आहे. मग तो भालदारपुरा असो किंवा चिटणीस पार्क असो किंवा शिवाजी पार्क चौक असो किंवा संपूर्ण महालचा एरिया असो, यानंतर संपूर्ण दुकानदारांना दिलासा मिळालेला आहे आणि त्यांचा खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तर त्यांनी सांगितलं आहे की आम्हाला आमचं जे नुकसान झालेलं आहे ते मिळणार आहे, परंतु आज जे संचारबंदी उठवण्यात आलेली आहे तर त्याबद्दल आम्ही थोडं आम्हाला सांत्वना मिळालेली.
होण्यात आलेली आहे, काय प्रतिक्रिया आहे, काय सांगाल?
नाही, आम्ही सगळी परिस्थिती बघून आज संचारबंदी उठवलेली आहे तीन वाजेपासून आणि अ, सध्या परिस्थिती अ, सामान्य आहे, नॉर्मल आहे आणि आम्ही पाहतोय आमचे सगळे अधिकारी फील्डवर आहे, आम्ही पण फील्डवर आहे, हे सगळं बघतोय आणि सगळ्यांना आवाहन करतोय की कोणी कायदा हातात घेऊ नये. जर काही बोलायचे असला तर आमचे अधिकारी कर्मचारी रोडवर आहे, पोलीस स्टेशन्समध्ये ते जाऊन सांगू शकतात आणि कुठलीही माहिती कोणाकडे असली तर तेही सांगणार.
सर, काही कंपन्या अजूनही तैनात आहेत का? म्हणजे कशी परिस्थिती, म्हणजे संचारबंदी उठवली तरी?
आमची सगळी जसे फोर्स होती ती सगळी फोर्स अजूनही जसे होती तसेच आहे. सगळे पॉइंट्स आमचे जे होते ते पॉइंट सध्या चालू आहेत तसेच आणि आम्ही बंदोबस्तात कुठली कमी केलेली नाही आहे.
सर, नागपूरकरांना काय आव्हान कराल? या गेल्या सोमवारनंतर सहा दिवस झाले, काय आव्हान कराल तुम्ही सगळं?
आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की कुठली अफवा, कारण अजूनही लोक अफवा पसरवतात आणि असे लोकांवर तुम्ही अजिबात विश्वास करू नये. आम्ही जसं अगोदर सांगितलं आहे की आत्ता चार आम्ही सायबर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केलेले आहे, ज्याच्या जवळपास सत्तर ऐंशी लोक आहे ज्यांच्यावर गुन्हे आहेत, त्यांचे नाव आहे, त्यांचे लिंक्स आहे, वेगवेगळे आपले सोशल मीडिया अकाउंट्स आहे. मग कुठलीही गोष्टी लिहिताना किंवा पोस्ट करताना फार काळजी घ्यावे. जे अशी पोस्ट ज्याच्यामुळे एकही दूषित कम्युनिटीजमध्ये तेढ निर्माण होऊ शकतोय किंवा अफवा पसरू शकतात, तर ते अजिबात सहन होणार नाही आणि असे जे दिसत आहे त्याच्यावर आम्ही कठोर ॲक्शन घेतोय. एकशे बावन्नची कारवाई असो, बी एन एसमध्ये किंवा इतर, हे सगळी कारवाई आमची.
आतापर्यंत एकूण किती लोकांना अटक झाली आहे आणि काही आरोपी अजूनही मोकाट आहे?
आतापर्यंत जे आम्ही आयडेंटिफाय केलेले, जे सापडले होते पहिले दिवस, ते सगळे मिळून एकशे दहाचे पुढे गेलेले आहे. अजून आमची जे गिरफ्तारी आहे लोकांची ते आम्ही करतोय, जे जे याच्यात इन्व्हॉल्व्ह होते, जे निष्पन्न होत आहे किंवा जे ज्यांचे रेकॉर्ड्स आम्हाला मिळालेले आहे.
यामध्ये
सर, किती किती गुन्हे दाखल आहे सर, गुन्हे वाढले आहे की दहा का अजूनपर्यंत?
नाही, गुन्हे तेरा झालेले आणि त्या त्या गुन्ह्यामध्ये आता आम्ही पुढची आमची सगळे गुन्ह्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
आणि सायबरचे किती आहे सर याच्यात?
याचे चार गुन्हे सायबरचे आहे, जे फार म्हणजे सुरुवातीपासून आम्ही सगळी पोस्ट बघत होतो पहिले दिवसापासून, ज्या दिवशी सुरू झाला, आणि ते सगळे आम्ही संबंधित जे सोशल मीडिया हे आहे, जसे फेसबुक असो किंवा इतर जे प्लॅटफॉर्म आहे त्यांना पाठवले. जवळपास नव्वद अशी पोस्ट किंवा हे हँडल्स ते सस्पेंड किंवा रिमूव्ह केलेले आहे आणि त्याच्यानंतर जे जे निष्पन्न झालेले आहे त्यांचे लिंक आणि त्यांचे जे डेटा आहे ते आमच्याकडे आहे. पुढची कारवाई ते चालू आहे.
एखादा मृत्यू झालाय, अ, त्याचं काय माहिती पुढे आली आहे?
विक्टीम आहे तो आणि
तो कोण होता नेमका?
ते जे एक एक केस दाखल जे होता त्याच्यात एक माणूसची मृत्यू झालेली आहे आणि त्याची आता आमची पुढची कारवाई चालू आहे आणि हा आता इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. सुरुवातीपासून त्याची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि तो माणूस कुठून आला, कसे इथे पोहोचला, हे सगळी गोष्टी आपण तपासतो आहे. कारण त्या, त्या दिवशीनंतर कोण इकडे तिकडे पळून गेले होते, कशाला तिथे पोहोचले, काय कारण होता, हे सगळं आपण शोधतो आहे. त्या आधारावर आमची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
सोशल मीडियावर कशी पाळत असणार आहे यापुढे? कारण की मुख्यमंत्र्यांनी देखील म्हटलं की त्या दिवशी सोशल मीडिया ट्रॅक करायला थोडा आम्हाला अडचणी आल्या होत्या, पण कशी पाळत असणार आहे?
अगदी बरोबर आहे, कारण सुरुवातीला एक भरपूर मेसेजेस वगैरे येतात किंवा हे असतो, परंतु एक चांगली गोष्ट आहे सोशल मीडियाची, ते सगळे आपल्याकडे डिजिटल फुटप्रिंट्स त्यांचे राहतात. मग डिलीट जरी केली ना, कोणाकडे पाठवलेली आहे ती पोस्ट, मग हे आपल्याला सगळे ट्रेसेस मिळत आहे आणि लिंक्स मिळत आहे. हे सगळे ज्यांनी ज्यांनी केली होती सगळे आता सापडलेले आहे. आता आपण चार पाच लोक आतापर्यंत आमच्या ताब्यात आलेले आहे, ते सगळ्यांना आता आपण शोधतो आहे आणि सगळे याच्यात जे जे होते लिंक्स असो किंवा पोस्ट असो किंवा व्हिडिओज रील्स असतील ते सगळे आम्ही घेतलेले आहे आणि काही याच्यात लिंक्स किंवा पोस्ट सस्पेंड पण झालेली आहे, त्या त्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सने केलेले आहे.
सर, एक प्रश्न असा आहे, एक पक्ष आहे नागपूरमध्ये, मायनर मायनर मायनॉरिटी डेमोक्रेटिक पक्ष, त्या पक्षाच्या दोन जणांना अटक करण्यात आली आहे आणि प्रमुख संशयित जो आहे तो सुद्धा त्या पक्षाचा आहे. त्या पार्टीच्या पार्टीचे आणखी काही लोक रडारवरती आहेत का? त्यांचं एक युट्यूब चॅनल आहे आणि या पार्टीच्या संदर्भात काही मागणी करणार तुम्ही, याच्या बंदी वगैरे घालण्यासंदर्भात काही तुम्ही लिहिणार आहे का सरकारकडे?
असे कुठलेही पक्ष असतील तर ते पक्ष सगळे आपण एक तो पक्ष शोधतो आहे, तसेच त्यांचे जे पोस्ट आहे ते आपण अनालाइज करतोय, त्याच्या त्यांनी कुठे कुठे पाठवले ते आपण बघतोय आणि त्याच्या काय इम्पॅक्ट झालेला आहे ते सगळं आपण खंगाळतोय आणि जिथे जिथे आपल्याला हे सापडत आहे, कुठलेही एजन्सी असतील किंवा हे पक्ष असतील ते सगळ्यांवर आपण कारवाई.
अ, संचारबंदी आज तारीख तेईस मार्च दो हज़ार पच्चीस तीन बजे से, दोपहर के तीन बजे से हमने हटा दी गई है। सभी पुलिस स्टेशन से, पूरे नागपुर शहर से संचारबंदी हटा दी गई है। अ, हम आशा करते हैं कि लोगों को इससे सहूलियत होगी और लोग किसी भी अफवाह पे विश्वास ना ना रखकर अ, शांति बनाए रखेंगे, कायदा सुव्यवस्था का ध्यान में रखेंगे और कुछ भी गड़बड़ नहीं होगी, ऐसी हम आशा करते हैं, सभी लोगों से आह्वान करते हैं।
अ, काही ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे, कुठे कुठे असणार आहे आणि कशा प्रमाणात आहे?
ये बंदोबस्त हमारा जारी रहेगा। हम ये चाहते हैं कि जो भी सेंसिटिव पॉइंट्स हैं, लोकेशंस हैं, तो वहाँ पे हमारा बंदोबस्त जारी रहेगा।
अ, अभी अ, देखा जाए तो जो कर्फ्यू एरिया था, वहाँ की सिचुएशन कैसी लग रही है आपको?
नहीं, अभी सिचुएशन नॉर्मलसी की तरफ आ रही है और हम उसी के लिए अ, स्थानबद्ध हैं, उसी के लिए हमारा बंदोबस्त है, हम तैयार हैं।
मॅडम, बंदोबस्त हा तैनात राहणार आहे की कर्फ्यू तर हटलेला आहे, पण बंदोबस्त तैनात राहणार आहे किती दिवस राहणार?
हम कोई नहीं, बंदोबस्त वो हम नहीं बोल सकते। वो जैसी जैसी स्थिति रहेगी, जैसी जैसी सिचुएशन रहेगी, जब हमें लगेगा, जैसा लगेगा। हम ये चाहते हैं कि पीस रहे, कहीं पे कोई गड़बड़ ना हो, तो उसी के हिसाब से हमारे बंदोबस्त की प्लानिंग रहेगी। जो भी महत्वपूर्ण ठिकान है गणेशपेठ तहसील किंवा कोतवाली के हद में, वहाँ पर सब जगह बंदोबस्त रहेगा हमारा।
दोन अ, मॅडम, हे सांगा, काही बातम्या अशा आहेत, दोन दोन जण पुन्हा सापडलेले, अटक केली आहे त्यांना. या दोन जणांना कशासाठी अटक केली होती? दोन जणांना आणखी अटक केली आहे. आकडा किती झाला आता?
नहीं, आपले खूप सारे गुन्हे आहेत. तुम आपको सबको पता है कि चार गुन्हे तहसील में दाखिल है, दो गणेशपेठ में दाखिल है और इधर उधर पुलिस स्टेशन में भी दाखिल है। तो सभी गुन्हे के अलग अलग अटक हो रहे हैं। करंट आंकड़ा बानवे से ऊपर है, कल का आंकड़ा बानवे था, तो वो मैं चेक करके कंफर्म करके बताती हूँ। और जो दो आप जो बोल रहे हैं, मुझे नहीं पता कौन से गुना के बोल रहे हैं, लेकिन हर गुना में हम आइडेंटिफाई करें। अभी हमारी प्रायोरिटी यही है कि जितने भी गुना दाखिल हुए हैं और जितने भी लोगों ने गड़बड़ करी है, वो किसी भी समुदाय का हो, किसी भी जाति का हो, हम उनको अरेस्ट करने वाले हैं और इसके ऊपर वचक करने के लिए उनके ऊपर प्रतिबंधक कार्रवाई भी
पोलीस
नहीं, एक एक एक
करने वाले हैं।
प्रशासनामार्फत जे आहे
की एक की एक की डेथ हो गई है, तो वो हिंसा में था या क्या है, उसकी क्या कारण है?
जी अ, जी अ, जिसकी अ, जिसकी एक डेथ हो गई है, अ, वो गुना हमारा दाखिल है और उस गुना में वो विक्टिम है। ऐसी कुछ पुष्टि आई नहीं है कि वो दंगे में दाखिल थे या दंगे में एक्यूज थे, ऐसा कुछ नहीं है हमारे पास माहिती। अ, ये जो है वो दंगे की अनफॉर्चुनेट, बहुत ही अनफॉर्चुनेट इंसिडेंट है और उसके ऊपर गुना दाखिल है, वो उसमें विक्टिम है।
कर्फ्यू हटवल्यानंतर पोलीस प्रशासनाकडनं रूट मार्च काढण्यात येत आहे. हे किती दिवस असणार आहे की रोज चालणार आहे रूट मार्च?
जी, रूट मार्च पहले भी ऑलमोस्ट डेली, ऑलमोस्ट वीकली होता ही था और अभी जो रूट मार्च है वो हम सब लोगों को सूचित करना चाहते हैं कि अभी कर्फ्यू हट गया है और सभी शांतता बनाए रखेंगे, अफवाह पर विश्वास नहीं रखेंगे।
हाँ, Continue, sorry, continue.
और जितना हो सकेगा हमारा रूट मार्च रहेगा, तो हम अपनी पुलिस प्रेजेंस रखना चाहते हैं, लोगों को ये समझ में आए कि हम हैं यहाँ पर, इसीलिए ये सब चीज़ें हमारी तैयारी से।
ज्याचा मृत्यू झाला तो नेमका कुठे आला होता, त्याच्या नातेवाईकांनी काय माहिती दिली, तो नेमका कशासाठी आला होता या भागामध्ये?
जी, उनके नातेवाईकों ने जो बताया है कि वो यशोधरा नगर से आए थे और वो शायद से कोई ट्रेन लेकर कहीं जाना चाह रहे थे, ऐसी माहिती प्राथमिक माहिती है जिसकी हम वेरिफिकेशन कर रहे हैं।
ठीक आहे, ठीक आहे, ठीक thank you ma'am.
मॅम, अ, त्याच गुन्ह्यात कोणी अटक केली आहे का आणखी काही?
उस गुन्हे में दो अटक है और दो उसमें जुवेनाइल्स है।
ठीक आहे, thank you, ठीक आहे, thank you ma'am.
मर्डरमध्ये.
मर्डर.
क्या?